आता आम्ही इकडनं गावाकडनं निघतोय. घेतलं ना चार्जर? 7:30 वाजलेत. हे बघ, इकडं गाडी केली. एवढं सोन्याची चेन घालून जायचं बाथरूम जवळ बसून.
अंगठी अंगठी अंगठी.
चला.
नवरदेवाची अंगठी. हा हा, चला. हो, चला. आजी.
चल पवन. काय गाव दांगडो लावला.
होय, वरती जाऊ ना मग थैली.
ओ बाबा, चला.
वरती जा का वरती? ओ बाबा.
काय काढून दे भाऊ. बसता का काय? गाडी घ्यायची मग. अरे हे काढून इकडून.
हा, चला.
थोडं पलीकडे जा, थोडं पलीकडे जा.
चल, बस गाडी.
हा, चल पवन.
चल ना मग.
चल पवन, जाऊ का? चला बाबा, चला चला चला.
चला चला.
हे बघा, मस्त सकाळ सकाळी आम्ही निघलोय. मस्त थंड थंड हवा लागते बाहेरून आणि इकडे काचच नाही. आणि हा इकडे बॉबी बसलाय. किती मस्त वातावरण वाटतंय बघा बाहेर. लांब लांबपर्यंत शेतच शेत आहे, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत. आता स्टेशन आलेले, आम्ही बॅक साईडने आलोय. ही मालगाडी उभा आहे. तर बघा, आत्ता आम्ही इथं Jalna स्टेशनच्या इथं पोहोचलोय.
हे बघा इकडं सगळं सामान वगैरे काढायचं, वरती पण खूप सामान आहे. So hey guys, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. इथं आता सगळं सामान वगैरे काढून झालेलं आहे आणि आता आपण पोहोचलो Jalna स्टेशनच्या बाहेर. नाही इकडनं आपल्याला आता जनशताब्दी ट्रेन आहे आपल्याला कल्याणला जायला, तिकडनं आम्ही निघतो. आता आजचा लास्ट दिवस आहे आपल्या गावामध्ये, बाय बाय करतोय आपण. मस्त एवढ्या सुंदर नजाऱ्याला मस्त एक नंबर मजा आली आपल्या गावाकडं. तर आता जाऊ, घराची चावी पण नव्हती आपल्याकडे, शुभमला घेऊन बोलवलंय घराची चावी. तर चला निघू इकडनं. तरी बघा मस्त आम्ही पूर्ण सामान वगैरे घेतले, आता निघलोय.
अरे चला आता इथून काय करायचं प्लॅटफॉर्म.
ते गेले, ते गेले काढायला, ते गेले, ते गेले काढायला.
जाऊ दे मामा, काय करायचंय?
तेव्हा सकाळचे 8 वाजलेत.
मी काय म्हणतो, याला आंघोळ कोण नाही घातली याला?
आंघोळ केली त्यांनी?
पण नाही केली वाटतं.
नाही केली ना, आम्ही सगळ्यांनी आंघोळ केली.
मी काय दिसतोय? मी काय दिसतोय? नाही का
शुभम तू कुठं चालला? शुभम
चालू गाईज कुठं माहिती का?
हा
कट कर, सांगतो मी तुला.
त्याच्या बुटाची किंमत सांगा किती आहे तुम्ही. हे म्हणते 2000चा आहे, हे 500 रुपयाचा पण बूट नाही. कितीचा आहे बूट? हे बूट कितीचा आहे? हे बूट कितीचा आहे?
घेतलाय मोबाईल हँग झाला असता भाई.
बरं, कोणता मोबाईल नुसते मेसेज
अरे सगळे मेसेजवर मेसेज, काय चाललं म्हणलं हे.
एवढा चूत खतम.
बघ आता ट्रेन मध्ये चढलोय आम्ही. काय हा ना इकडं नाही नाही आण रे, नाही आण. चल रे, चला बाय बाय. हा उठ. तेव्हा गाडी निघली होती, परत थांबली आता गाडी इथं. आणि मस्त आम्ही आता इथं बसलोय D6 मध्ये.
जा मग तुम्ही जावा.
जा जा, बाय बाय. हा हा. ए दक्ष, ए दक्ष, दक्ष मला दे ना पुरटी, दे ना. जा ना शुभम आता
जायचं ना.
गाडी निघली आता इकडनं. चला बाप्पा, चला चल शुभम, चल प्रवीण अंकल, चला.
उद्या येतात ना तुम्ही?
हो उद्या आरामात.
या मग टीव्हीत.
चल शुभम जा आरामात. फोन लाव, काय लागलं इकडं तर पैसे देऊ का? चला गाडी निघली आता.
लागू नका रे आमच्या नांदी भीमा.
पुरी गाव जाणून घ्या आधी, मग येईल आमची स्वारी. एक एक आमचा पडेल.
आता आम्ही चिकलठाण्यापर्यंत आलेलो आहेत आणि समोर एअरपोर्ट बघा, हे पूर्ण एअरपोर्ट आहे चिकलठाण्याचा. म्हणजे संभाजीनगरच्या बाजूलाच येतो चिकलठाणा, एक छोटंसं गाव आहे. हे पूर्ण एअरपोर्ट आहे. हे बघा, एकदम मोठं एअरपोर्ट, खूप मोठं आहे संभाजीनगरचं एअरपोर्ट. जास्त मोबाईल बाहेर पण नाही काढू शकत, नाही ते इकडं कसे खाली पोरं उभं असतात, लगेच मोबाईलवर फटका मारतात. विमान दिसलं तर बरं होईल जरा. हो ना, किती मोठे रोड आहेत बघा इथे. बघा, एरोप्लेन पण नाही पण कुठं गेले काय माहिती. आता इथून संभाजीनगरवरून औरंगाबादवरून गाडी निघलेली आहे आणि आम्ही इकडे मस्त बसलोय. झोप पण खूप येते, आता बघू झोपू मस्त. हे बघा, इथं अजून औरंगाबादच नाव लिहिलेलं आहे म्हणून आम्ही औरंगाबादच बोलतो नाही का. खूप गर्दी होती त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काढायला पण नाही भेटला. हे बघा, विनीत इकडे बसलाय समोर. अरे यार, कॅमेरा पण थोडा खराब झाला. हे बघा, इकडे विनीत बसलाय, इकडे अंकल वगैरे आता बाळासाठी झोका वगैरे बांधतायत. तर चला जाऊ अजून पुढं, मग भेटू तुम्हाला. चला आता भाकर खाऊन घेऊ. काय ठेचा आहे आणि चपाती आहे. बघा, बाहेर मस्त किती मस्त व्ह्यू वाटतोय. नाही मस्त बसलोय इथं, विनीत पण इथं बसलाय आता. आणि छोटंसं बाळ बघा. हे इकडे हायकर हायकर कॅमेऱ्यामध्ये हायकर हायकर हाय. हे बघा मस्त आता हा इथं बसलाय. आम्ही पण आता मस्त इथं बसलोय. जाऊ आता हळूहळू, मस्त बसायला जागा भेटतीये. दूध दाखव, दूध दाखव, दूध दाखव, दूध दाखव. बाहेरचा व्ह्यू बघा किती मस्त आहे. तुला बघा किती मोठा आहे. वाव, काय दिसतंय ना, एक नंबर व्ह्यू, एक नंबर व्ह्यू दिसतोय. आणि बाळ बघा इथं बसलोय, तो इथं बसलाय बघा. आणि मस्त थंड थंड हवा पण लागते बाहेरून. थोडं ऊन पण पडलंय आता. पण समोर डोंगर बघा किती मस्त वाटतंय. तर बघा, आता जस्ट मनमाड स्टेशन आलेलं आहे आणि इकडे बघा व्हिडिओ कॉल पण चालू आहे बोरूचा. बघा. ए भोऱ्या, तेव्हा सगळे इथं बसलेत. हे बघा, बाबांचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
हे बघ, आता जस्ट मनमाड स्टेशन आले.
मनमाड बापा मनमाड.
जालन्यापासून बसल्यापासून आता जरा स्टेशनच्या बाहेर उतरलोय. तुम्हाला काय पाहिजे ते सगळं भेटलं बघा, पुरी भाजी सगळं आहे. आणि आता जरा बरं वाटतंय, खाली उतरून जरा पाय वगैरे मोकळे झालेले आहेत नाही का. हे बघा पुरी भाजी भेळ गिळ काय पाहिजे तुम्हाला ते सांगा फक्त, काय पाहिजे ते सगळं भेटतं खायचं. केळी तरी घेऊ खाले, बाहेरचं तेलकट वगैरे खाऊन काय फायदा नाही. तर आता परत ट्रेनमध्ये येऊन बसलोय. इकडनं मनमाड स्टेशन. हा काय फोटो काढतोय.
अच्छा आहे का?
आणि आता विनीतनी विंडो सीट घेतली बसायला, पटपट आला ना तो, इथं बसला आता. तरी बघा आता जस्ट नाशिक स्टेशन आलेलं आहे. बघा इकडं नाशिक, आणि टाइम झाला 1 वाजलेला आहे. इकडं विनीत आणि बॉबी आतमध्ये बसलेले आहेत. बघा आम्ही तिघं असं बसलो होतो. नाशिकवरून आता गाडी निघली होती, तेवढ्यात आले क्लिनिंग ट्रेन साफसफाई आहे का नाही त्याचा फीडबॅक घ्यायला. विनीतने दिले आता फीडबॅक, तर आम्ही दोघं पण आता फीडबॅक देतोय. सांग नंबर तुझा. ते अजून लोड होता ना.
हे बघा आता ह्यो पण फीडबॅक देतोय,
रोहित चालू आहे.
याचा फीडबॅक बघू काय येतोय. हे आपले कुमार सर आहेत, मस्त ओळख झाली यांच्यासोबत.
हा झालं तो आगे पीछे.
ऊपर नीचे. आता कुमार सर सरांसोबत बोलणं झालंय माझं. रोहितला पण रेल्वेमध्ये कामाला लावणार आहे.
क्लिनिंग एक नंबर आहे.
कुमार सर, रेलवे में कुछ जॉब है इसके लिए? साफ
OTP आला का बघ, OTP आला का बघ.
साफ सफाई मेरे का तभी भी चलेगा, इधर साफ सफाई वगैरह का।
पैसे काल किती जमा झाले तरी काल 5. बारीक बारीक पोरं वरती बसले.
टेक्नॉलॉजी.
वातावरण झाले बाहेर आणि आम्ही आता कचऱ्याच्या पुढे बसलोय. मस्त आहे बघा, वरती ढग वगैरे किती भारी दिसत आहेत, एकदम आबाळ आबाळ आलेलं आहे. Mumbai मध्ये फायनली आम्ही आलेलो आहे. आता जरा मस्त एक नंबर वाटते. फायनली कसं आम्ही Mumbai मध्ये आलेलो आहेत ना, त्याच्यामुळं. इकडं बॉबी जरा मीटिंग वगैरे चालू आहे ऑफिसची, आणि इकडं विनीत. आणि बाहेर वातावरण बघा किती मस्त झालेलं आहे. पाऊस पडतोय वाटतं I think थोडा, त्याच्यामुळे असं चालू आहे. बघा एक एक थेंब दिसत असेल तुम्हाला, दिसले तर. ही नदी बघा किती मोठी आहे, त्या खाली बघून भीती वाटते हिची. कुठपर्यंत पोहोचलोय काय माहिती, पण लय वैताग यायला लागला ट्रेनमध्ये आता.
ए बॉबी, चल जातो मी, गाडी आली. चल चल इकडे चला. आता इथं पोहोचलोय आणि समोरच बदलापूर गाडी आली आहे. खूप वैताग दिलाय ट्रेन इथपर्यंत यायला. तर चल, आली गाडी, पुढे चल पुढे चल पुढे चल बाप. तर बघा, आता आम्ही बदलापूर स्टेशनला पोहोचलोय. टाइम 4:40. सकाळी निघलो होतो आपण, एकदम आरामात आरामात पोहोचलोय. हा इकडं विनीतचा मित्र आलाय घ्यायला, यश. हो हा इकडं, हा मस्त घ्यायला आलाय आता आम्हाला एवढ्या उन्हामध्ये. ती जागा ठेवली बसायला. फायनली बिल्डिंग जवळ पोहोचलेलो आहे आणि थोडं सामान घेतलं होतं, पाण्याची बॉटल, ब्रेड, विनीतने दूध वगैरे घेतलेलं आहे. आता जस्ट घरी पोचलो आहे आणि टाईम बघा, काही घडीच बंद पडली, 11 वाजले. टाईम बघा, 5 वाजलेले आहेत. एकदम सुखरूप आपण घरी पोचलेलो आहे. आपला मस्त गावाकडचा प्रवास पण एक नंबर झाला. गावाकडे पण खूप मजा केली आणि तुम्ही एवढे सगळे गावाकडचे ब्लॉग बघितले असणार तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.